नमस्कार, मी योगिता, स्वागत आहे तुमचं PARIRAJ KITCHEN MARATHI या यूट्यूब चॅनलवर.
आज आपण इथे खास रक्षाबंधनसाठी बर्फी बनवली आहे, ओला नारळ आणि रव्याची बर्फी.
फक्त खोबऱ्याची बर्फी आपण नेहमीच बनवतो, परंतु आज आपण इथे रवा आणि ओला नारळ असं मिक्स बर्फी बनवली आहे आणि बनवायला अतिशय सोपी आहे.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बर्फी बनवण्यासाठी आपण इथे एक नारळ फोडून घेतला आहे. नंतर खोबऱ्याची आपल्याला पाट काढून घ्यायची आहे या पद्धतीने, त्यामुळे बर्फीला कलरही खूप छान येतो. खोबरं तुम्ही किसूनही घेऊ शकता किंवा मिक्सरला बारीक करूनही घेऊ शकता. फक्त आपल्याला हे एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. इथं या दोन वाट्या दाबून खोबऱ्याचा खिस आहे, तर त्यासाठी आपण इथे एक वाटी रवा घेणार आहोत. आपल्याला समान वाटीने साहित्य मोजून घ्यायचं आहे. सेम तीच वाटी दोन वाट्या साखर आणि पाऊण वाटी इथे आपण दूध घेतलं आहे. दोन मोठे चमचे दूध पावडर आणि एक चमचा वेलची पावडर घेतली आहे आणि आणि सेम तीच अर्धी वाटी आपल्याला तूप घ्यायचं आहे. प्रथम एका कढईमध्ये तूप घालून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. इथे रवा आपल्याला मंद आचेवर कलर न बदलता छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. कलर थोडासा बदलतो, परंतु जास्त लाल न करता आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे.
आणि गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे.
रवा जेवढा चांगला भाजला जाईल तेवढी बर्फी ही खुसखुशीत होते. तोपर्यंत इकडे एका पातेल्यामध्ये आपण पाऊण वाटी दूध घेतलंय आणि दोन वाट्या साखर घेतली आहे, ते एकत्र करायचे. त्याच्यामध्येच वेलची पावडरही घालून घ्यायची आणि आपल्याला ही साखर दुधामध्ये वितळून घ्यायची आहे.
इथे बर्फी बनवताना पाकाचं टेन्शनच नाहीये, फक्त दुधामध्ये साखर विरघळली, उकळलं की पाच मिनिटांसाठी दूध थोडंसं आटून घ्यायचं.
आपला रवा व्यवस्थित भाजला गेला आहे. आता याच्यामध्येच खोबरं भाजून घेऊया. रव्यामध्येच खोबरं भाजल्यामुळे खोबऱ्याच्या ओलसरपणामुळे रवाही छान फुलतो आणि खोबरंही चांगलं भाजलं जातं.
या
पद्धतीने ही बर्फी एकदम खुसखुशीत बनते. ना पाक बनवायचं टेन्शन, ना पाक चुकण्याचं टेन्शन. रवा आणि खोबरं आपलं एकत्र छान खरपूस भाजलं गेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सुटसुटीत असं रवा आणि खोबरं झालं आहे. आता याच्यामध्ये आपण दोन मोठे चमचे दूध पावडर घेतली आहे, ती घालून घ्यायची आहे. इथे दूध पावडर ऑप्शनल आहे, नाही घातली तरीही चालेल. दूध पावडर घातल्यानंतरही एक जीव चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सुटसुटीत असं आपलं खोबरं आणि रवा झाला आहे. इकडे दूधही उकळलं आहे. अगदी दोन मिनिट आपल्याला थोडंसं आटून घ्यायचं आहे. आपण थोडे ड्रायफ्रूट्सही घेतले आहेत, तेही आता याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि एकत्र चांगलं भाजून घ्यायचं आहे. आपलं हे सर्व साहित्य एकत्र छान खरपूस भाजून झालं आहे आणि दूधही उकळलं आहे. आता याच्यामध्ये दूध ओतून घ्यायचं आहे, परंतु इथे आपल्याला आता सर्व एकदम फास्ट करायचं आहे. दूध ओतल्यानंतर पटकन हे साहित्य घट्ट होतं,
म्हणून गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. घट्ट होण्या अगोदर पाच मिनिट आपल्याला पटपट हे एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
एका ताटाला इथे तूप लावून घेतले, त्याच्यावर आता हे सर्व मिश्रण ओतून घ्यायचे आणि वाटीच्या साहाय्याने आपल्याला हे छान पसरून घ्यायचे. इथे आपल्याला ही सर्व प्रोसेस खूप जलद जलद करायची आहे, कारण रव्यामुळे पटकन सर्व साहित्य घट्ट येतं आणि नंतर वडी थापली जात नाही किंवा वडी कटही करता येत नाही, म्हणून आपल्याला हे अगदी पटपट सर्व करून घ्यायचं आहे.
आणि थोडंसं गरम असतानाच आपल्याला हे चाकूने याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आपलं हे मिश्रण व्यवस्थित पसरून झालं आहे. तुम्हाला हवं तेवढ्या जाडीमध्ये तुम्ही हे मिश्रण पसरवू शकता. इथे आपण खूप पातळ पसरवलं आहे, थोडंसं जाडसर पसरून घेतलं तरीही चालेल. आणि याच्यावर तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता. काजू बदाम तर आपण अगोदरच घातला आहे. इथे रोस्टेड मगजबी किंवा पिस्ता तुम्ही घालू शकता. हे मिश्रण थोडंसं गरम असतानाच तुम्हाला हव्या त्या आकाराच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत, कारण थंड झाल्यानंतर याच्या वड्या पडत नाहीत. या पद्धतीने धारदार चाकूने किंवा उलथण्याने आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता थंड झाल्यानंतर या वड्या अगदी सहज निघतात. या बर्फीमध्ये ओलं खोबरं असल्यामुळे ही जास्त दिवस टिकत नाही, साधारणतः चार ते पाच दिवसांपर्यंत टिकू शकते. तुम्ही इथं ओल्या खोबऱ्याऐवजी सुकं खोबरंही वापरू शकता किंवा डेसिकेटेड कोकोनटही वापरू शकता. कधी कधी आपण रवा नारळ लाडू बनवतो तर ते चुकतात किंवा पाक चुकतो, त्याऐवजी तुम्ही या पद्धतीने बर्फी बनवून पहा, बिलकुल चुकत नाही आणि तेवढीच ती खुसखुशीतही बनते. अशा प्रकारे आपली एकदम परफेक्ट प्रमाणात एकदम खुसखुशीत होणारी आणि अजिबात न बिघडणारी रवा नारळ बर्फी खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.